ही आहे पुरंदर तालुक्यामधील राजुरी गावातील सकाळ. तुम्ही ऐकून असताल की पुरंदर तालुक्यामध्ये खूप दुष्काळ असतो, पाणी कमी असतं, पण असं नाही. मागील काही वर्षापासून भरपूर प्रमाणात पाऊस होत आहे, त्यामुळे जैवविविधतासुद्धा चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे. ही आहे जिटुंबा वस्ती, राजुरी गावापासून साधारण चार किलोमीटर खाली अंतरावर. आणि रोजच्या गावात सकाळ होती तशीच ही सकाळ आहे आणि दूधगाडी आलेली आहे. आणि हा राजुरी गावातला होतकरू मुलगा बाळा, त्यांनी नवीनच व्यवसाय चालू केलेला आहे. ही आहे सोनेरी सकाळ, ह्याला सोनेरी सकाळ म्हणू शकतो आपण. ही आमच्याच घरापाठीमागं एक शेत आहे. शेतामध्ये तुम्हाला एक नजारा दाखवला की सोनेरी कि किरणं पडल्या, सकाळची वेळ आहे, पाण्यामध्ये आताच बदकं आल्यात. ही बदकं तुम्ही बऱ्याच वेळा बघितली असतील ही बदकं की शेतात, ओढ्यात, की जे गावाकडे लोकं राहतात त्यांना माहीत आहेत ही बदकं, पण नावं माहीत नाही लोकांना. तर ह्याला आपण, ह्या ही इंडियन बदकं आहेत, ह्याला आपण हळदी कुंकू बदक असे म्हणतो. त्याला मराठीत नाव हळदी कुंकू बदक आहे. आणि तो पडायला तो दिसतो तो टिटवा आहे. हां, ते हळदी कुंकू बदक त्याला का म्हणतात की त्याच्या पुढे आहेत ना टोचला पिवळा असते आणि त्याच्या डोळ्याच्या पुढे लाल असतं, त्यामुळे त्याला हळदी कुंकू बदक म्हणतात. आणि त्यांच्या बदकाच्या पंखाला सुद्धा एक निळसर डाग असतो आणि खरड्या रंग रंगाची बदकं असतात. हे साधारण एक ग्रुपमध्ये राहतात. ग्रुप म्हणजे एक वीस पंचवीस जणांचा ग्रुप असतो आणि ओढ्याच्या कडेला असतात. पाणी कमी झालं तर मग ती एकटे एकटे दोन दोन तीन तीन जणांच्या मध्ये राहतात. असेच ते बदकं म्हणजे आपल्या भारतामध्ये भरपूर प्रमाणात आहे. ही आहे ती पंचरंगी सूर्यपक्षी. हा दिसतोय तुम्हाला पंचरंगी सूर्यपक्षी. हा हे मादा आहे. जो जांभळ्या रंगाचा आपण बघतो ना तो नर असतो आणि ह्याच्यामध्ये नर सुंदर दिसतो आणि मादा थोडी फिकट असते. हिच्या बघा मानेच्या खाली थोडा पिवळसर रंग आहे, खरडा रंग आहे. ही पंचरंगी सूर्यपक्षी हा आपल्या इथं विपुल प्रमाणात आढ आढळतो. हा सा ही आहे सकाळच्या वेळची शांतता आणि तुम्ही ऐकू शकता पक्ष्यांचा आवाज. आणि इथं मोर पण आहेत भरपूर प्रमाणात. आणि खाली तुम्ही गेला ना तीन तीन किलोमीटरपर्यंत तुम्हाला असं जंगल दिसेल. जंगलमध्ये भरपूर पाणी, गवतं, झाडं, शेती पण करायचं नाही अशी पाण्याने आता भरलेली आहे. आणि तुम्ही ऐकू शकता हे बदकं खातात पाण्यामध्ये, किडे, गोगलगाय. आणि हा दिसतोय तो नवीन पक्षी तुम्हाला दिसला का नाही? हा कधी बघितला आहे का? बघितला असेल काही लोकांनी, पण हा खूप खूप कमी दिसतो.
आणि ही टिटवी ही ही आमच्याच घरापाशी राहते. तिथंच त्यांनी अंडे घातले. तिचे आता पिल्लं पण सोड छोटंसं मोठं झालं आहे, साधारण तीन महिन्याचं पिल्लू झालं असेल मला वाटते. पण हिथंच असते, आमच्या घरापाशी कायम असते ते. तिथंच दिसते, लांब जात नाही, खाते. तिथंच तिने अंड घरटं पण बनवले गवतामध्ये. हा, ते आमचेच असल्यासारखे आहे ते. हे झाड ओढ्याच्या कडेचे गंधाट. आणि हे शराटी, मोर शराटी म्हणतो आपण, हा खूप कमी प्रमाणात दिसतो. हा मला वाटतं ह्या वेळेस ह्या वेळेस दिसला मला आमच्या गावामध्ये किंवा इथं पांडेश्वर, राजुरीची वस्ती किंवा पोंड्याचा काही भाग, ह्यामध्ये हा पक्षी दिसतो असं मला बरेच लोकं म्हणले, मोर शराटी नावाचा पक्षी. आणि हे चिलटे आहेत, हे असतात चिलटं प्रत्येक ठिकाणी. चिलटं म्हणू शकत नाही आपण ह्याला, किडे आहेत ते.
काय दिवसापासून जसं पाणी झाले ते नाही रे, आता तरी कमी आहे.
म्हणजे मग किती हे हे नाही बघ पवत नसेल, हे नसेल पवत.
पोवत येत. हा काय कंच
पडायला बदकं बघितलं का? बदकं पावतात, बदकं.
मग ती काय पोहत
ही काळं बगळ आहेत, हे हे काळं बगळ आहेत, ती बदकं आहेत, ती
कुठले आलेत बघ.
बदकं आले ती वड्यातली.
हा
बदकं बघितलं का? हे बदक आहे.
ती पोहत आहे चांगलं.
आणि काळं बगळ इकडं कावळ्यासारखं बघितलं का? हई दोन चालले ते बघितलं का? उडाला बघितलं नाही का तो?
हा ते हे म्हणतो आता तसलं पक्षी आल्यात
कोण कोण कोण
काळ.
कोण
संदीप पकवान म्हणतो पक्षी हे पानकू.
काय म्हणत होता? हा आहे तो मोर शराटी पक्षी. ह्याला इंग्लिशमध्ये ग्रोसली आयबीसुद्धा म्हणतात. ह्याची उंची साधारण साठ सेंटीमीटर उंच असतो. त्याचे टोच पण लांब असते. पंख काळ्या रंगाचे असतात. लांबून बघितले तो काळा दिसतो, पण आपण जवळून नीट निरीक्षण केले तर त्याला तांबूस रंग असतो पंखाला आणि तो चमकदार असतो. तो विणीच्या काळामध्ये नराचा रंग जास्त चमकदार होतो, विणीच्या म्हणजे मिलनाच्या काळामध्ये. आणि एरवी नर आणि मादी सारखेच दिसतात, काय एवढा फरक तुम्हाला ओळखू येणार नाही. हे पक्षी पाणथळ ठिकाणी राहतात, म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण कमी असतं त्या ठिकाणी ते राहतात. वास्तव्य आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी राहतात ते. हे ते बगळ्याबरोबर पण असतात.
संध्याकाळी ते एका ठिकाणी जमा होतात. सकाळ संध्याकाळी झाडावर, उंच झाड असतं तळ्याच्या कडेला, त्या ठिकाणी ते जमा होतात आणि घरटी पण ते झाडावरच बांधतात. मोठ्या मोठ्या काटक्यांची, त्यामध्ये निळसर हिरवट रंगाची दोन चार अंडी देतात आणि नर आणि मादा मिळून त्यांचा ते सांभाळ करतात. तुम्ही बघू शकता पुरंदर तालुक्यामध्ये पांडेशहर राजुरी गावामध्ये असेल किंवा आंबीचा परिसर बारामतीचा, ह्याच्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात आता दिसू लागले आहेत. याचं कारण की मागील पाच सहा वर्षात पडलेला पाऊस, वाढलेले गवतं, यांचं प्रामुख्याने खाद्य सरडे, गोगलगाय, बेडूक, मासोळ्या, खेकडे, पाण्यात राहणारे कीटक हे ते आवडीने खातात. बेडकं पण मोठ्या प्रमाणात ते खातात. ते तुम्ही बघू शकता त्यांचे टोच ते किती खोलपर्यंत ते बुडू शकता. आणि हे आमच्या घरासमोरील घराभोवती असलेली झाडे. समोर बघताय तो सेकाट्या नावाचा पक्षी उथळ पाण्यामध्ये राहतो, काळ्या पांढऱ्या रंगाचा. बघू शकता चमकदार पाठ आहे त्याची. उथळ पाण्यामध्ये राहतो. त्याचे प्रामुख्याने खाद्य मासोळ्या, बेडकाची पिल्ले, किडे हा तो आवडीने खात असतो. चमकदार I P S पक्षी, श शराट्या, मोर शराटे म्हणतो आपण, ते पंख चमकते तुम्ही बघू शकता. आणि पड्याला आले ती हळदी कुंकू बदक, इंडियन बदक आहे. आणि हा सेकाट्या पक्षी तुम्ही निरीक्षण करू शकता, तो पूर्ण मान पाण्यात बुडवतो, मानेपर्यंत जातो आपली शिकार बघण्यासाठी. तो पोहून शिकार नाही करू शकत, तो उथळ पाण्यामध्ये राहतो. त्याची पायाची उंची बघू शकता, लाल रंगाच्या पाय असतात, काड्यासारखी उंच.
हे टिटवीचं पिल्लू. संध्याकाळची वेळ होती, त्यामुळं सोनेरी किरणं पडली होती आणि ते पण चमकत होतं, त्याला पण एक सौंदर्य प्राप्त झालं होतं. टिटवी आपण तशी इग्नोर करतो, जास्त लक्ष देत नाही. शेतात दिसते बऱ्या प्रमाणात आपल्याला. हा आपल्याला पक्षी दिसत नाही, पाणटेलावा जास्त प्रमाणात दिसत नाही, तो उथळ पाण्यामध्ये राहतो ना. नंतर ते स्थलांतरित पक्षी असतात, पाणी कमी झाले की मग ते निघून जातात. आता हे पण पक्षी स्थलांतरित पक्षी म्हणू शकतो आपल्याला. हे जोपर्यंत आपल्याकडे खाद्य पाणी तोपर्यंत इथं राहणार, नंतर ते निघून जाणार. हे साधारण हा भारतामधला पक्षी आहे. तसं दक्षिण आफ्रिकेमध्ये पण ह्याचे वेगवेगळे जाती आहेत, ह्याच्यासारखे दिसतात. काही जातींना डोक्यावर लाल लाल टिपके असतात. संध्याकाळची वेळ आहे, तुम्हाला दिसतंय का थोडे थोडे किडे आहेत, ते घोडे आहेत, त्याला आपण घोडे म्हणतो आमच्या भागामध्ये पुणे जिल्ह्याच्या. बघू शकता पावसाचं वातावरण झालं की ते येतात, ढग जमा झाले ना काळे, ते मोठ्या प्रमाणात येतात. तुम्हाला दिसतंय तो ऊस दिसतोय, पड्याला काळोखा आलेला आहे थोडासा. तो काळोखा नाही, ते कॅमेरा झूम केल्यामुळं तिथले लाईटचं प्रमाण कमी झालं आहे आणि सावली पड्याला झाड असल्यामुळं भरपूर बघू शकता. आता हे चाललं आहे सचिन चालला आहे, सचिनचा ट्रॅक्टर घेऊन चालला आहे तो आपल्या गुरांना खाद्य घालण्यासाठी शेतातलं गवत. आता हे प्रत्येक गावामधलं दृश्य असतं, ह्यात काही नवीन असं काही नाही. प्रत्येक शेतकरी आपल्या गायांसाठी घेऊन जात असतो खाद्य, जनावरांना चारा. हे चिंचेचं झाड, ह्याला चिंचा लागल्यात, म्हणजे दोन तीन वर्षापासून चिंचा लागू लागल्यात. हे दोन हजार नऊ साली लावलं होतं, आता बरंच मोठं झालं आहे, एक पंधरा सोळा वर्षापूर्वीचं. आता आपली फळं आपणच खायची आपण लावलेल्या झाडाची. बघू शकता तुम्ही. आता हे दिसतंय ते नारळाचं झाड आहे खाली, ते पण चांगलं आता फुटलेलं आहे. एक वर्षापूर्वी लावलं होतं गेल्या वर्षी. सहज लक्ष केलं चंद्राकडं आकाशामध्ये आणि कॅमेरा फिरवला, चांगला दिसत होता, सुंदर. लोकांना फक्त संध्याकाळचा चंद्र दिसतो, दिवसा लक्ष जात नाही ते एका, कारण गरज पडत नाही.
बघू बघन मग. नाही मला गावात त्यांना खावं वरून वरून टाकलं मग कसं पाणी जाईल?
अरे ती बाटली कुठे जा का घेऊन इथं बाटली कुठं ती मरदाळभर तर बरं वाढू लागल.
हा येईल टाकायला.
बघ नाही कधी नाही लवकर कार्ट गेलं असतं ती नाही कंचच नाही.
नाही नाही घालून ठेवतो आता पण ते तर
हा. अरे इथं येऊन बसला बोका आई
हा नाही संध्याकाळचा फार घरात येतो.
घरात शिल्लक मारायचं.
नाही गावात मान धरायची काय.
डोक्याखाली निवारा असेल आणि पोट भरलेलं असेल तर पाऊस जरा जास्त सुंदर वाटतो घरामधून बघायला.
सांगायला थोडी माझी गेली बरं का.
तुम्ही बघू शकता पाऊस हा भाद्रपद महिन्यातला पाऊस आहे.
काय बाबाने घे घे बाबा म्हणला घे आपली घे घे अर्ध नाही चांगलं
काही शेळ्या पण घरातल्या पावसाने चांगल्या. तिथं कुत्रा बसलाय.
नाही नाही.
आताही शेतातनं आल्यात लोक, लवकर पाऊस आला त्यामुळं सगळी वापसा मोड झाली, आपापल्या घरी चालल्यात. बघू शकता कोंबड्या निवांत बसल्यात पाऊस उघडल्यानंतर, त्या पण गारटल्यात जराशा. नजर त्यांची. हा बान्या नावाचा कुत्रा पण कशी अंगावर केस उभे राहिले त्यात आल्यासारखे.
काय रानात जाऊन तरी किती काम झालं? बाराला पाऊस आलाय, साडेबाराला.
पावसाने वातावरणात सुद्धा पाऊस उघडला होता आणि वातावरणात गारवा तयार झाला असल्यामुळं ते पडेल. टिकवी पण खेळत होते, दोन तीन टिकवे खेळत होते निवांत. ते तिकडून येणार इकडे येणार, तिकडून तिकडे जाणार, ते त्याला उठवणार, हेच चालू होतं बराच वेळ. बघितलं का? ते बघू शकता की त्या टोपी गेल्या, आली टोपी दुसरी, ते खेळत बसली होती. काय संध्याकाळ झाली, हो संध्याकाळची वेळ होती, पाऊस पण उघडला होता. बघू शकता भारी वाटतं असलं बघायला. मी तर <laughs> हेच कॅमेरा आहे ना, कॅमेरा नसेल तरी पण मी निवांत बघत बसतो. मला आवडतं पाऊस पडला की बाहेर फिरायला जायला. आता संध्याकाळ झाली, सगळे पक्षी आपापल्या गावाला निघाले आपल्या घरी.